गुरुदेव डेअरी बोल अनुभवाचे आधी केले मग सांगितले. सहज बसल्या बसल्या यूट्यूब चालता चालता एके ठिकाणी एक यूट्यूबला एक व्हिडिओ होता, 200 गाईचा गोठा मोडून शेळ्या केल्या का तर परवडला नाही. 200 गाईचा गोठा त्या माणसाला नाही परवडला. हा धंदा दिसतो तसा मोठा आहे परंतु आतून खोटा आहे असं त्या माणसाचं म्हणणं आलं. परवडत नाही आणि आयुष्य जातं फुकट त्याच्या नादात. आणि त्याच्या हिशोबानं ही गांजा खास तलप वाटली. एक व्यसन, यात काय मिळणार नाही. गाई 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 म्हणून आयुष्य चांगलं मिळवायचं आयुष्य जातं आहे, पण त्या धंद्यातून काय मिळत नाही. म्हणून हा व्यवसाय कुणीच करू नये असं त्याचं एक मत होतं. बरोबर आहे त्याचं हे मत, कुणीच करू नये. ज्याला त्यातली अक्कल नाही त्याने नक्कीच करू नये. अगदी खरं आहे. नाचता येणं ढोंगण वाकडं. मी त्याला कमेंट टाकली, स्पष्ट शब्दात कमेंट टाकली, नाचता येणं ढोंगण वाकडं, अंगण नाही ढोंगण वाकडं म्हणलं का तर याच्यामध्ये एक वैशिष्ट्य आहे, हा व्यवसायाचं वैशिष्ट्य आहे. तुम्ही खर्च किती करायचा? गादी, पंखे, मॅटिंग, पाणी, वॉशर, गोठा, हायफाय, अमुक तमुक नाही परवडणार, कारण आपल्याला तसा भाव नाही. आपण काय हॉलंडमध्ये नाहीत किंवा आपलं दुधाला ते रेट नाहीत. मग व्यवस्थित रेट नसल्यामुळं 30, 32, 30 रुपयाच्या पैशात आपण काय द्यायचं तर खर्च कमी करायचा, हेच आपल्या हातात आहे. मग खर्च कमी म्हणजे काय? पशुखाद्य आणि वैरण दोन्ही खर्च कमी झाले पाहिजे. मी सांगतो हा व्यवसाय परवडतो म्हणजे परवडतो. 40% नफा राहतो, 60% खर्च जातो. आणि बघायचं असेल तर कुणी यावं, बघावं. येतात लोक. महाराष्ट्रातला एकही जिल्हा नाही राहिला की जो माझ्याकडला त्यातला शेतकरी आला नाही. आणि ज्यानं माझ्या पद्धतीनं फॉलोअप घेतला तो म्हणतो जमलं बघा, आता जमलं, तुमच्याप्रमाणे केलं जमलं. दूध कमी निघतं आहे, अरे निघू दे ना बाबा. दूध जास्त काढून कुणाची भरती करायची? जास्त दूध काढून कुणाची भरती करायची? नाही करायची जास्त दूध. दूध कमी पण खिशात पैसे. हा व्यवसाय हा ह्या पद्धतीनं करावा लागतो आहे. दूध कमी, गाई चांगल्या, भरपूर वेतं, खिशात पैसे. खिशात पैसे 40% वाचले पाहिजेत, 60% खर्चाला गेले पाहिजे. जातात 60%मध्ये 40 40% आपलं 35% पशुखाद्य आणि 25% हिरवी वैरण. आता बघाल तर खरंच हिरव्या वैरणीचा खर्च कमी. एक ताण लाडू भूक लाडू म्हणून एक पूर्वी गोष्टीमध्ये सांगायचे. आजी प्रवासाला चालला मुलगा, आजीने त्याला ताण लाडून भूक लाडू बांधून दिले, त्याच्या प्रवासात ते पुरले. तसे एक ताण लाडू भूक लाडू म्हणून जो प्रकार आहे तो मला सुपर नेपियरमध्ये दिसला. 8 महिन्यात 3 कापण्या झाल्या माझ्या लागणीपासून आणि 25 टनाच्या पुढं. पहिली लागणी, पहिली कापणी कमी, नंतरच्या 25 टनाच्या पुढं 30 टन निघते. सुंदर सांभाळायचं, तोडलं, नांगरण करायची. ऊस कसं सांभाळतो तसं सांभाळायचं. नांगरण करायची, माती लावायची, 2 सुपला टाकायच्या 15 दिवसानं, एक युरिया टाकायच्या, महिन्याच्या आत खतं टाकून द्यायची, पुन्हा 2 महिने वाट बघायची. 2.5 महिन्यामध्ये त्याची कापणी नक्कीच येते. वर्षामध्ये 4 कापण्या, 5 कापण्या इझी, 25 टन इझी, 30 टन इझी निघतं. आणि फक्त आणि फक्त मी नेपियर टाकतो 40 किलो, सकाळी 20 किलो, संध्याकाळी 20 किलो, काय नाही. आणि एक महिना नाही, आज 6 महिने झाले सुरुवात केली मी, सगळ्या वैरणी बंद केल्या. परवडना हो, कडवळ परवडना, मका परवडना, बाजरी परवडना, खर्च कमी, उत्पादन त्याचं कमी, खर्च जादा, खर्च वाढायला लागला आणि मग आपल्या गाईला ते जमना. म्हणून हिरवी जी वैरण आहे त्याचं नियोजन असं करा. 15 किलो नेपियर, 3 किलो दशरथ आणि 2 किलो वाळं, असे हिरव्या वैरणीचं वैरण करा. 50 रुपयामध्ये आपली एक गाय जगल. आणि वैरणचा खर्च जर एका गायचा 50 रुपये होत असेल आणि पशुखाद्याचा खर्च जर 90 रुपये होत असेल तर 140 रुपयामध्ये आणि 10 रुपये मेडिकल मग तो मिनरल 150 रुपयामध्ये गाय जगून निघते आणि ती गाय तुम्हाला 20 लिटर दूध देते. वैरणीचं नियोजन करा. चुकला की चुकला, मग रडायचं. 200 गाईचा गोठा मोडला, 50 गाईचा गोठा मोडला, 10 गाई विकल्या, परवडत नाही, रडत बसायचं. तर हिरव्या वैरणीचे नियोजन भारी करा. 15 किलो मस्त नेपियर, 2 किलो 3 किलो दशरथ, 2 किलो वाळं. वाळ्यामध्ये काय सोयाबीनचं कुटार, तुरीचं कुटार, हरभऱ्याचं कुटार, कुटार कुटार असलंच घालायचं, भारी घालायचं नाही. 50 रुपयामध्ये हे सगळं जवळ निघतंय. आणि अशा पद्धतीचा तुम्ही खर्च करा आणि आपलं नियोजन साधवा. आणि मग बघा, सांगा परवडतं का नाही परवडतं, मोडलं का सोडलं, अजून अजून 10 गाई जास्त सांभाळचाल. भेटूया पुढच्या भागामध्ये.